राशीनमध्ये आहे वीस एकर, मग कशाला करता घ्यायची फिकर. आपला वादा चॅनल आहे एक नंबर, एक नंबर. आपला आपले व्हिडिओ पाहायचे असतील तर तुम्हाला पहिल्यांदा आपला वादा न्यूज चॅनलला लाईक करावं लागेल, सबस्क्राईब करावं लागेल. आपल्यासमोर आहे असा डांबरी आणि हा डांबरी मोठा प्रशस्त आहे आणि हे आहे आपलं समोरचं क्षेत्र. म्हणजे ही समोरची जी डिमार्केशन ताल आहे, ही ताल आपली आहे. डायरेक्ट ताल तुम्हाला त्या मातीच्या ढिगाऱ्यापर्यंत तुम्ही जर पाहिलं, झूमिंग करून जर तुम्ही पाहिलं तर ढिगाऱ्यापर्यंत आपली जी ताल आहे इथपर्यंत आपण आहोत. आणि हे टोटल क्षेत्र आहे वीस एकर. आणि तुम्ही समोर पाहताय एकदम बॅकसाईडला तुमच्या ए- एकदम बॅकसाईडला अशी मोठी मोठी झाडं आहेत, मोठी ताल आहे आणि या तालीपर्यंत आपण आहोत. म्हणजे टोटल क्षेत्र आहे वीस एकर. आणि या शेतीमध्ये तुम्हाला तुम्ही डेव्हलपमेंट करून म्हणजे टेबल प्लॅन आहे, याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचा मुरुम वगैरे काही भरायची गरज नाही. शेती सुंदर आहे, बागायत होऊ शकते. आपल्यासमोर कुकडी कॅनल आहे. अ, शेतीपासून आपला कुकडी कॅनल दोनशे तीनशे फूट अंतरावरती आहे. समोर असं शेतकऱ्यांचं मोठं फार्म हाऊस आहे. आपल्या शेतीच्या आसपास मोठी लोकवस्ती आहे. राशीनपासून फक्त पाचव्या मिनिटाला हे क्षेत्र आहे. याचा रेट आहे ओन अँड ओनली फक्त तेरा लाख रुपये एकर. तेरा लाखात तुम्हाला मिळतोय पर एकर. मग कशाला करता घ्यायची फिकर. आपला वादा चॅनल आहे एक नंबर. आणि या कुकडी कॅनलच्या माध्यमातून लोक आपली शेती हिरवीगार करतात. अ, या कुकडी कॅनलच्या माध्यमातून त्या तलावात पाणी जातं आणि त्या तलावातून लोक पाणी उचलतात आणि आपली शेती हिरवीगार करतात. एकदम सुंदर शेती आहे, वीस एकर आहे, फुल शेती बागायत होऊ शकते. आणि आपल्या क्षेत्रापासून हा कॅनल फक्त शंभर फुटावरती कॅनल आहे. येऊ शकता आणि आपल्या या वीस एकराचे मालक होऊ शकता. आणि हा रस्ता राशीनला जाऊन मिळतो.